नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा शेतकऱ्यासाठी अंदाज देतो आहे. सोळा सतरा अठराच्या दरम्यान परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणजे हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये सहा सात आठ नऊ दहा दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार, तर तसा पाऊस पडला. पंधरा दिवस आता थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, आता ह्या आठ नऊ दहा तारखेला काही काही भागामध्ये पाऊस पडला आणि का आता पाऊस पडल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आता चण्याचं पीक आहे, कोणतं फुलावरलं जे पीक आहे, तर आता काय होतंय, पाऊस पडल्याच्या नंतर धुई येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की उद्याच्याला धुई धुके येणार आहे, आता पाऊस काय आता उद्यापासून येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की पंधरा दिवस आता हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांच्याकडं हरभऱ्याचं पीक आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, फुलावर असताना थोडा ट्रेस द्यायचा. ट्रेस दिल्याच्या नंतर काय होतं, घाट्याची संख्या वाढते, फुलामध्ये जास्त पाणी द्यायला जमत नाही. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, धुई आल्याच्या नंतर एक बुरशीनाशकाची आणि एक चांगल्या कीटकनाशकाची फवारणी करून घ्या. असं केल्याच्या नंतर तुमच्या हरभऱ्याला देखील उतार आहे. पण आता राज्यामध्ये बारा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काही येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.